नमस्कार मित्रांनो आज घेतलाय नवीन मोबाईल योचा सोळा दहा इकडं कसं वाटतंय आता फॅमिली खुश आहे का मोबाईल आणल्या मग नसत्री पोर हो का हो का हका बंदच नाही डान्स आणि इकडं बाया आलाय बाया आलाय नवीन मोबाईल घेऊन आला बाया आणि मोबाईल मोबाईल नवीन आणला इकडे इकडं बाय कशी करते बघाय बाय सांगा नवीन मोबाईल घेतलाय मित्रांनो कुठला आहे सांगा बाय गुड्या इकडे गुड्या मोबाईल घेतला आपल्याला मोबाईल आपला सांगोन म्हणते सांग मोबाईल नका मोबाईल बघा नवीन मोबाईल आयफोन पे वाटायच का मुंगी नसतो बघा नवीन मोबाईल म्हणून खुशी आहे कमेंट मध्ये सांगायचं